जय श्रीकृष्ण. मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. ते तुम्हाला दिसत असेल मी गाडीत बसलेली आहे, कारण आहे ना घरामध्ये व्हिडिओ करायला काही जमलंच नाही. खूप घाई झाली सगळ्यांची, आवरायचं बाहेर निघायचं म्हटलं का सगळी घाई घाईच होऊन जाते. ते जाऊ द्या. तर जन्माष्टमीच्या आणि स्वातंत्र्य दिन आहे आज, 15 ऑगस्ट आहे. तर 15 ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही चाललो आहे बाहेर, कारण पिल्लूला सुट्टी होती मेन म्हणजे, आणि मिस्टरांना पण सुट्टी होती. मग बाहेर जायचा प्लॅन झाला. रोहिणी तर गेलेली माहेरी, मग चाललो होतं तिला घ्यायचं की नाही घ्यायचं, घ्यायचं की नाही घ्यायचं. पण कारण कसं मुलींना माहेर म्हटलं किती आवडतं, त्यांना फिरणं वेगवेळेस नको पण माहेर आवडतं. साहजिकच आहे, आपलं पण तेच असतं की नाही. पण मग आम्ही ठरवलं रोहिणीला घेऊन जाऊ, कारण गिरिजाशिवाय ना बाबांना अजिबात करमत नाही. आता रोहिणीला फोन करून सांगितले आवरून ठेव, आणि आम्ही निघालोय आता रोहिणी त्यांच्या घराकडे. कॅमेरा जरा हलतोय, गाडी हलती ना. तर रोहिणीला घेतो, गिरिजाला घेतो आणि आम्ही निघतो पुढे. हे बघा, मी पण पिंक कलरचा ड्रेस घातला. माझ्या पिंक कलरचा ड्रेस बघितला मिस्टर पण मला मॅचिंग झाले आहे. बघा थोडासा कलर वेगळा आहे त्यांचा, उतरला दाखवले तुम्हाला, इथून व्यवस्थित दिसत नाही गाडीत ना. आणि तेजसने पण मस्त पिंक कलरचा शर्ट घातला. हाय तेजू.
हाय.
हां, तर रोहिणीला घ्यायला म्हटलं ते त्याचा चेहरा बघा कसा खुल्ला. <laughs> चला, आणि इकडे आहे पिल्लू. हे बघा पिल्लूचं लुक बघा. हाय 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 हाय, पिल्लूचा लुक जबरदस्त आहे आमच्या खूप. तुम्हाला गाडीतून उतरलं का पिल्लूचा लुक दाखवते. पिल्लू कसं वाटतंय बघ?
छान वाटतं.
छान वाटतंय ना पिल्लू, खूप भारी दिसतंय.
Thank you, thank you, thank you.
Thank you, thank you, welcome पिल्लू. तर चला आता मी पहिले रोहिणीला घेतो. गाडीतच शूटिंग केली, काय घरी ना लई काम होतं मला, त्याच्यामुळे जमलं नाही. चला आता. तर हा व्हिडिओ मी 15 ऑगस्टच्या दिवशी केलेला आहे. 15 ऑगस्टच्या दिवशी जन्माष्टमी होती, त्या दिवशी सुट्टी होती पिल्लूला, तिच्या पप्पांना. मग तेजसने सुट्टी घेतली आणि आम्ही सगळे बाहेर गेलो. तर तो टाकायला मला जरा लेट झालं. तर हा 15 ऑगस्टच्या दिवशीचा व्हिडिओ आहे. ते बघा, ही झापवाडी एरिया आहे. या झापवाडीत म्हणजे ना एकेकाळी ना सिन्नर पूर्ण वेगळं होतं आणि झापवाडी पूर्ण वेगळी होती. पण आता इथून तिथून पूर्ण इतकी वस्ती झालेली आहे, इतकी दुकानं वगैरे झालेली आहे, तर झापवाडी आणि सिन्नर पूर्ण एक झालेले आहे. तर झापवाडीच्याच थोडं पुढे आहे ना वृंदावन नगर आहे, तिथे रोहिणीच्या मम्मी त्यांचं घर आहे. याच्या अगोदर दाखवलं आहे तुम्हाला, पण एवढा डिटेल्स सांगितलं नाही, तर आज सहज सांगितलं तुम्हाला. ते बघा किती पूर्ण भरून गेले. लहानपणी आम्ही ना इथे झापवाडीला वज्रेश्वरीचं मंदिर होतं, तिथे दर्शनाला यायचो. तर एकदम सुनाटी होती, म्हणजे रस्त्याने चालायची भीती वाटायची. कोणी जर जोडीला नसेल तर यायची भीती वाटायची. कोणीतरी जोडीला घेऊनच आम्ही यायचो. मला चांगलं आठवतं, मी छोटी होते, म्हणजे 7वी 8वीला असेल, भरपूर वर्ष झाले त्याला. पण आता बघा पूर्ण इथून तिथून किती घरं, किती बंगले आणि इतकी महागाई झाली, इतकी महाग झाली हे प्लॉट का बस. तर चला, रोहिणीला घेऊन जातो.
तुला इकडं दर्शन घेऊन येतो.
तर रोहिणीच्या मम्मीच्या घरी आलोय आम्ही. रोहिणीचं काही आवरलं नाही. अगं.
असल्यावर त्यांना असं फील फील वाटतं ना.
गेली.
कुले हा गेलो जायचं काय कुठे जायचं? गिरगा किती छान दिसते.
ताई कुठे?
ती म्हणजे टाइम होईल, पटकन या, पटकन या, पटकन या. तर रोहिणी सगळी गाडीमध्ये मी आले रोहिणीला घ्यायला. रोहिणीचं आवरले, आता गिरीला शूज घालते ती, हे बघ. आणि आता रोहिणीला घेतला आम्ही आणि निघालो. कुठे चालले ते आपण? आम्ही चाललोय गंगापूरला दत्तधाम बघायला. तुम्हाला सांगून टाकते, म्हणजे मला यांनी नंतर सांगितलं. मला फक्त दरवेळेस सांगता आवर आवर, आणि मग आता सांगितलं का गंगापूर जायचं आपल्या दत्तधाम बघायला. अजून बरंच काय काय तिकडं, तर चला.
गिरिजा, तू दुपारी जेवण असतं ते.
कुठे आहे?
दुपारी जेवण असतं.
कुठे चालली तू? कुठे चालली?
मिराईच्या इकडे एक आहे, ते बघितलेलं आहे मी, पण ते एवढं काय म्हणजे फेमस नाही, नाही का?
आणि गिरुवा मस्तपैकी बाबांच्या शेजारी बसलीये.
ती पण पिंक.
आणि चाललोय. गिरुनी पण बघा बरोबर मॅचिंग घातलं. आमचे सगळे बरोबर आम्ही मॅचिंग झालोय. फक्त आता रोहिणीचाच ड्रेस फक्त वेगळा कलरचा आहे, बाकी सगळ्यांचे एक कलरचा ड्रेस.
तुम्ही हे घ्या, म्हणजे तुम्ही बरोबर
गिरू, बाय बाय.
मी पाहिजे वेगळी दिसायला लागली 4-5 दिवस ना.
बायपासने चाललोय आम्ही आता पुढे. आणि बघा, खूप छान वातावरण आहे बाहेरचं. मस्त असं ऊन नाही, काही नाही. असं शिरळ शिरळ म्हणतात ना, शिरळ पडलेलं आहे. आणि चाललोय आम्ही पुढे मस्तपैकी. इकडे आहे हिरवी हिरवीगार शेती.
तयार नव्हते पिल्लू.
वाव, आणि ही ग्रीनरी बघा, घाटामधून चाललोय आम्ही. किती छान ग्रीनरी, मस्त, खूप सुंदर हिरवे हिरवीगार झाड आहे. आणि इकडे आहे गणपती बाप्पाचं मंदिर. गणपती बाप्पा मोरया. गुरु गणपती बाप्पा मोरया म्हण. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तुझी पर्स कुठे आहे गिरू? तुझी पर्स.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनात् मृत्युर्मोक्षीय मामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनात् मृत्युर्मोक्षीय मामृतात्. आणि जेव्हा आपण प्रवासाला निघतो ना, तेव्हा गाडीमध्ये हा मंत्र, हा महामृत्युंजय मंत्र आहे, हा नक्की म्हणायचा. महादेवांचा आहे हा मंत्र, महामृत्युंजय मंत्र. तर आम्ही अशा प्रकारे मस्तपैकी घाट उतरून खाली आलो आहे आणि आम्ही चाललोय नाशिकच्या दिशेने, अर्थातच नाशिक पुढे गंगापूरच्या दिशेने. चला तर मग. तर इथं आहे क्रांतीज्योती महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा छान पुतळा आणि इथे मस्तपैकी सर्कल आहे आणि इथनं आम्ही पुढे चाललोय. गिरू, फुगे बघ, फुगे.
इकडून ये ना.
बाबू.
कसं
ए अगं ते बाळ पाय, बाळ पाय, ते बाळ कसं अटकवलंय पुढं.
तरी बघा, हे बघा, इकडे सगळे तिरंग्यांच्या कलरचे झेंडे, फुगे आहे.
कोणत्या कुठे आहे?
ते पण स्कूटीवर डेंजर अटकव.
खूप सारे, खूप सारे फुगे नाशिक शहरामध्ये तिरंग्यांच्या कलरचे आहे बघा.
बाप्पा.
आणि खूप साऱ्या ठिकाणी तिरंगे फडफडताना दिसत आहे.
सगळं असं
ए वाव.
जायचं नाही का बापाला? चालू आपण.
आपण आलो होतो इकडे, तेच हे.
सुंदर हे झाड बघा. हो हो, आणि इकडे बघा किती छान झाड आहे, मस्त वाटते ग्रीनरी, फ्रेश फ्रेश सकाळी सकाळी.
98 98.
चालू केलं का नाही का त्यांनी अजून?
पण तिथे नॉन व्हेज आहे बरं का.
काही ते करते.
सकाळी सकाळी पण नॉनव्हेज असतं का?
पुरा नाव दिलं लगेच.
नॉन व्हेज आहे तिथं.
इथे खूप सारे तिरंगे आणि फुगे येते. हे बघा, हे
भिरकी कितीची?
20 आहे त्यांना.
दीदीकड नाही ना, आम्ही फुगा घेतला.
10 रुपये द्या परत.
गिरू गिरू फुगा घेतला, गिरूला छान फुगा घेतला.
हा, असे हवेत करायचे, हवेत लय भारी उडती.
10 रुपये द्या परत.
आणि हे बघा फिरकी पण बिरकी पण बिरबिरे घेतलं. बिरबिरे बिरबिरे म्हणायचो आम्ही लहानपणी.
हा, भिरभिरा घ्या ना बाप्पा, भिरभिर.
बिरबिरे चक्री म्हणतात, आता फॉरवर्ड जग झालं, फॉरवर्ड म्हणतात, बिरकी चक्री म्हणतात त्याला.
कितीला ते?
तर चक्री पण घेतली आणि फुगा पण घेतला आणि चाललो. गिरू फुगा दे ना मला, गिरू, ए गिरू मला फुगा दे.
तेच ते. हे बघ, हे काढतात.
उपवास आहे का तुला आज?
ए, पाहिजे पुरी पुरी आलं.
तर आज सुट्टी असल्यामुळे खूप गर्दी इथं. आणि श्रुतीचा लुक बघा, आय हाय हाय. तर आता आम्ही पोचलोय नाशिक येथील साधना मिसळ. तर इथे बघा लहान मुलांना खेळण्यासाठी मस्त मोठा हत्ती आहे. आणि हे बघा गिरिजा आणि गिरिजाचे बाबा बघा, आणि गिरी बघा, गिरी किती आनंदी आहे बघा. गिरू
फोटो काढा ना आई त्यांच्या, थांबा.
गिरू गिरू इकडे बघ. बघा इथे किती गर्दी, बापरे. साधना मिसळ म्हटल्यानंतर. आणि बघा ही लहान मुलांना खेळणी. आणि इकडे बघा मस्तपैकी खूप सारे फुगे आहे. आणि इकडे ही गर्दी बघा साधना मिसळला. आणि रोहिणी बघा मस्तपैकी फोटोशूट रोहिणीचं सुरू झालंय. छान दिसते, छान दिसते.
दाखवा ना.
पिल्लीसारखंच टोप आई.
आणि श्रुतीने ब्लॅक कलरचं जर्किंग घातलेलं होतं वरतून, तिने ते जर्किंग काढून ठेवलं ना. आता श्रुतीचा लुक बघा. आणि गिरू आणि तिचे बाबा बघा. गिरू,
गाडी तिकडे तिकडे त्याच्यात जाऊन नको जाऊ दे.
गिरू, गिरूचे बाबा आणि गिरू मॅचिंग आहे, थोडासा वेगळा कलर. आणि तेरस आणि मी पण थोडीशी मॅचिंग आहे. तेरसनी बघितलं, मम्मीने पिंक कलर घातला, तेरसनी पण पिंक कलर शर्ट घातला आणि खूप मस्त वाटतं इथं साधना मिसळला. आम्ही याच्या अगोदर नाही आलेलो, पहिल्यांदाच आलो. बरेच वेळेस नाव ऐकून होतं साधना मिसळ, साधना मिसळ. आज फायनली आलो. मला तर उपवास आहे, पण आता हे बाकीचे तेजू, तेजू बी शूटिंग करते इकडे बघ. तर इथे लहान मुलांबरोबरच मोठ्या माणसांसाठी, मुलांसाठी पण हे बघा गेम होते. या सायकल बघा, वरती ना तारा लावलेला आहे आणि वरती हे सायकल स्वार सायकल चालवतात. खूप गर्दी इथं साधना मिसळला. आज तसं म्हटलं तर जन्माष्टमी आहे, भरपूर लोकांना उपवास आहे, पण खाण्याचे शौकीन लोक आज आलेले आहे. सुट्टी आहे त्याच्यामुळे भरपूर सारी गर्दी आहे. चला. तर इथे नंबर सिस्टीम आहे, म्हणजे आपलं नाव लिहून द्यायचं आणि मग आपला नंबर आल्यानंतर आपल्याला ते जागा देतात. तर मिस्टर इथे लाईनला उभे नंबर लावण्यासाठी आणि आमचं चाललं इकडं शूटिंग कर, तिकडे शूटिंग कर. तर इथे खूप सुंदर पान स्टॉल आहे, मस्तपैकी चेअर आहे, खूप मस्त इथे शूटिंगला खूप सारं आहे.
गर्दी फार.
इथे बघा ज्यूस सेंटर आहे, इथे छान छान झाडं वगैरे ठेवलेले. तर इथे मस्त छोटंसं झोपडं आहे बघा, फ्लॉवर पॉट्स आहे. इकडे बघा, ही खूप सारी गर्दी साधना मिसळची. आणि हे सर्व साधना मिसळ स्टॉल ना तिरंग्याच्या कलरच्या फुग्यांनी सजवलेले आहे. सगळीकडे तिरंग्याच्या कलरचे फुगेच फुगे आणि तिरंगे तुम्हाला बघायला दिसत मिळत असतील बघा. आम्ही फोटोशूट केलो, आम्ही आलो पुढे निघून आणि श्रुतीचं आणि ते जसं चाललंय फोटोशूट. श्रुतीला फोटो म्हटलं का खूप आवडतं. तर रोहिणी मी आलोय पुढे, खूप छान वाटतं इथं, खूप प्रसन्न वाटतंय का गं रोहिणी?
हो ना, खूप मस्त आहे.
रोहिणी, याच्या अगोदर तू आलेली कधी इथे?
नाही, इथे नाही आलेली बरं का मी कधी.
आम्ही पण इथे फर्स्ट टाइम आलो, म्हणजे साधना मिसळ ऐकून होतो पण अजून येणं नव्हतं झालं, तर फर्स्ट टाइम आलो तो खूप भारी वाटतंय. इथे ना खास चुलीवरची मिसळ आहे. आता खाल्ल्यानंतर तुम्हाला सांगतो कसं आहे काय ते. चला, आमचं म्हणजे ना बुकिंग केलं आहे, पण अजून 15 मिनटं त्यांनी सांगितलं वेटिंग करावं लागेल.
लहान मुलांना पण बघा ना किती छान आहे इथे.
तर आम्ही फिरतोय मस्त आणि खूप आहे अजून इथे काही काही तुम्हाला दाखवतो.
तर इथे काहीतरी गेम आहे बरं का. हा काय नेमकं?
ते पकडायचे असतात.
हा का? ते काहीतरी गेम चालू आहे, नंबर लावले बरे. चला आपण पुढे जाऊ. तिकडे लहान मुलांचा गेम आहे. गेलो लहान मुलांनी खेळायला इथे. हे बघा, इथे पण लहान मुलांचा गेम आहे मस्तपैकी.
ए गिरिजा, हे बघा ना इकडे.
वाव. आणि इकडे हे बघा, ते इथे पण लहान मुलांसाठी गेम आहे बघा. मुलगी मस्तपैकी एन्जॉय करते. आणि 15-20 मिनिटांनी आम्हाला टेबल मिळाला आहे, तर आम्ही टेबलवर आलो आहे. आता थोड्याच वेळात आमची ऑर्डर येईल. मला तर उपवास आहे.
गिरो.
आता इकडे बापू मोबाईल जाऊया बरं का,
ते जाऊन आलो.
जाऊया आम्ही जाणार ना.
तुम्ही जा ना पप्पा. मम्मी.
शॉर्ट मध्ये बघ, शॉर्ट.
पप्पा इकडे बसा, तिकडे बघा इथे. इकडे बसा ना.
काय ग?
मांडी घालून बसा.
आपल्याला समजा. इकडे तर
आणि बसल्यावर 5-10 मिनिटात लगेच ऑर्डर आली आमची, कारण त्यांचं नियोजनच तसं आहे, सिस्टमॅटिक आहे सगळं इथे. तर मस्त झणझणीत चुलीवरची मिसळ आणि पाव पण आहे ना, असे लादी पाव होते मोठे, आणि वेगळा त्यांनी रस्सा, वेगळी तरी असं त्यांनी छान दिलेलं होतं. आणि गिरू बघा तिचा तिचा फुग्याबरोबर खेळतीये. आणि मला उपवास असल्यामुळे ना मला लस्सी ऑर्डर केली होती. आणि हे सगळे मला वेड्यात काढत होते, खूप भारी आहे, खूप भारी आहे, सोड ना मम्मी उपवास, सोड ना मम्मी उपवास. पण मी उपवास असल्यानंतर कधीच सोडत नाही. तर हे सगळेजण मिसळपावचा आनंद घेत आहे आणि मी ही लस्सी ऑर्डर केली, लस्सी घेतली.
आणि स्वीटमध्ये ना जिलेबी मागवली, तर इथं गुळाची जिलेबी होती छान. तर श्रुतीने सगळ्यांना प्रेमाने जिलेबी वगैरे भरवली आणि चालू यांचं मस्तपैकी मिसळपाव खायचं काम.
शूटिंग
तर इथे आहे ना सगळेजण फोटो काढत होते, मग आम्ही पण इथे शूटिंग घेऊन टाकली आणि तेजस दादा समोर आमचे फोटो काढतोय.
रेड अँड ब्लॅक करू कॉम्बिनेशन.
रोहिणी. तर इथे रोहिणी ना टेम्पररी टॅटू काढते. तिला टॅटू काढायला खूप आवडतो, पण मग घरातून काही परमिशन मिळत नाही. आमच्या घरात कसं स्ट्रिक्ट आहे सगळं. मग तिने टेम्पररी का होईना चालू चालू 50 रुपये देऊन ना टॅटू काढून घेतला. हे बघा, 4-5 दिवस पण नाही राहिला तो टॅटू, पण हौस राहते ना. 4-5 नाही, 2च दिवसामध्ये गेला.
असते घाम बी मारला नको.
तर इथे श्रुती आणि रोहिणी ना गेम आहे तिथे उभे राहिले आहे, फोटोशूट करताय इथं बघा. तर इथे स्टँडला आहे ना असा मोबाईल लावलेला आहे आणि गाणे चालू आहे, एक नंबर तुझी कंबर, अजून असे बरेच असे मुडी मुडी गाणे चाललेले आणि असं ॲक्शन वगैरे करून आहे ना हातवारे करून नाचायला लावलं आहे त्या प्ले जे आहे आयोजक त्यांनी. आणि इथं फोटोशूट चालू आहे मस्तपैकी. आणि रोहिणीला आणि श्रुतीला दोघींना मस्त मजा येत होती, चालू होतं त्यांचं दोघींचं डान्स करायचं का. आणि माझी चालू होती शूटिंग. आणि जो स्टँडला मोबाईल लावलेला आहे तो श्रुतीचा मोबाईल आहे, त्या मोबाईलमध्ये पण वेगळं शूट झालं त्यांचं. तर दोघी बघा किती भारी मस्त नाचताय. तर इथे मी गाण्यांचा आवाज काही घेतला नाही, तो मी म्यूट करून टाकला, कारण परत प्रॉब्लेम नको, त्यामुळे मी तो आवाज मुद्दामच म्यूट करून टाकला आहे.
आता आमच्या घरी तिकडून.
आता साधना मिसळचं पेमेंट वगैरे केलं आणि आम्ही निघालोय गंगापूरच्या दिशेने.
आपलं गोवर्धन.
ते हे बघा, आपलं आपलं गोवर्धन म्हणजे गंगापूर, म्हणजेच रोहिणीचं गाव.
गंगापूर म्हणजे वहिनींचं गाव.
रोहिणीचं माहेर प्रॉपर गंगापूरचं आहे, पण तिच्या आईवडील सिन्नरलाच वृंदावन नगरला राहतात. तर आता रोहिणीच्या घरी चाललोय आम्ही. काय काय पाहुणचार होणार आहे रोहिणीबाई?
चला ना, गेल्यावर समजेलच.
पण आता आपण तेवढं खाऊन पिऊन आलोय. तिकडे पण दोन्ही साईडला ग्रीनरी वगैरे आहे आणि खूप छान मोकळा रस्ता आहे मस्त.
किती छान रस्ते बघा.
हॅलो, बोला ना.
हो, डिंगी, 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 डिंगी. हे बघा.
हा, कधीची हो?
हे यांनी कलर बदलला का काय?
हां हां हां, आणि आता म्हटलं मग असं 40 बेचाळीस धरून चला.
इथे ना रोहिणीचं माहेर आहे बरं काय बघ.
नानी नानी.
हा, 40.
हा ना.
रोहिणीचं माहेर होतं का?
हो ना.
नानी होता का?
मग बाहेर त्या दुकानात होत्या ना.
म्हणजे गाडी बघून कमी जास्त करून घेऊ आपण.
हे काय हो?
येस, त्याचा फोन चालला ना.
मुद्दाम पुढे निघून गेले.
तर साधना मिसळवरून मिसळचा आस्वाद घेतल्यानंतर आम्ही आता आलो आहोत श्री क्षेत्र दत्तधाम. इथे गंगापूरमध्येच आहे. तर चला बघू तर इथे काय आहे नेमकं. तर इथे ना पाण्याचं एक असं तळ आहे, काहीतरी महत्त्व असेल त्याचं, ते नेमकं आम्हाला पण काही सांगता येणार नाही. तर इथे ना असं पायऱ्या चढून वरती जावं लागतं आणि वरती गेल्यानंतर आम्हाला फलक दिसला. तर त्या फलकावर लिहिलेलं होतं की इथे शूटिंग वगैरे काढता येणार नाही, कुठले फोटो वगैरे घेता येणार नाही, तसंच इथली कुणाला माहिती वगैरे विचारू नये आणि हे वैयक्तिक ठिकाण आहे. शूटिंगला परवानगी नव्हती, पण मी आपल्या यूट्यूब परिवाराला दाखवायचं म्हणून गपचूप थोडीशी मी इथे शूटिंग केली. आणि इथे मंदिराचं काम चालू आहे, थोडंच काम झालेलं आहे, म्हणजे 25% पण काम झालेलं नाही अजून पूर्ण. तर हे बघा, इथे मस्तपैकी ना ही प्रतिकृती आहे मंदिराची, म्हणजे भविष्यकाळात हे मंदिर असं होणार आहे. तर शूटिंगला परवानगी नव्हती, पण मी गपचूप थोडीशी शूटिंग घेतली. आणि दत्तांचं स्थान आहे हे. तर हे बघा, इथे बरेच म्हणजे साधू महंत होते, त्यांच्या रूम वगैरे होत्या, तिथे आम्ही दर्शन वगैरे केले. तर इथे मस्त गाय वासरू होते बांधलेले आणि भरपूर साऱ्या देवांचे फोटो वगैरे लावलेले होते. हे बघा, इथं श्री स्वामी समर्थांचा, दत्तात्रेयांचा, गौतम बुद्धांचा फोटो लावलेला आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असं लिहिलेलं आहे आणि खूप छान छान सुंदर सुंदर झाडं लावलेली आहे.
तर इथे नवनाथांचे 9 पिरॅमिड बनवण्यासाठी हे बघा, हे होम हवन कुंड बनवलेली आहे. तर इथे कदाचित आहे ना नवनाथांच्या 9 हे बनवणार आहे समाधी कुंड वगैरे. दत्तात्रय प्रभूंचं दर्शन घेतलं आणि भोजन केलं. तेरसनी त्याच्या पप्पांनी, रोहिणीने आणि श्रुतीने काही भोजन केलं नाही, कारण त्यांची मिसळच काही जिरली नव्हती आणि मला तर उपासच होता. तर चला आम्ही निघालो पुढे आता, म्हणजे अजून इथेच आहे. इथे खूप मोठा सभा मंडप आहे दत्तधाम मंदिराच्या खाली पायऱ्या उतरून आल्यानंतर. आणि इथे पण छोटंसं मंदिर आहे.
कोण आहे? अन्नपूर्णा आहे का?
आपला पहिल्यापासून एवढंच आहे का?
तर इथे दत्तेधाममध्ये छान दर्शन वगैरे झाले आणि तिथं शूटिंगला वगैरे परवानगी नव्हती, पण मी गपचूप थोडीशी शूटिंग केली आणि खूप शांतता, खूप छान इथे वाटतंय. आणि निघालोय आम्ही इथे. आणि गिरिजा इथं खूप रमून गेले. बघा तुम्हाला गिरिजा दाखवतो. गिरू बघा, गिरू गिरू.
कोणता?
तर इकडे ना जरा अशी मळ्याची वस्ती आहे. तर गिरिजा बघा.
मग त्याला
गिरू गिरू कसं वाटतंय तुला? आ गिरू गिरू चालली पप्पांच्या शेजारी आता गाडी चालवायला.
नको, नको, दरवाजा पळ, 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 पळ.
चला.
बाबांका बाय काय? चला चला आपल्याला बचायचं गाडी.
तर हे दत्तधाम आहे ना, मस्तपैकी नदीच्या किनारी. हे बघा, इकडून जाताना मी शूट नाही केलं, तिकडून
कोंबडी.
ते एवढं एवढंच नागासारखं दिसतं मला.
येताना shoot करते. खूप छान मस्त नदी वाहते आणि खूप छान इथं हिरवं हिरवं गार आणि खूप हिरवळ दाट झाडी.
बाबू. लागला का?
छोटासा रस्ता आहे मळ्यात आहे, असं मळ्याच्या वस्तीला आहे ना. इकडे नदी आहे आणि हा वन वे. जसं समोरून गाडी आली तर प्रॉब्लेमच आहे थोडा. तर हा रस्ता बघा किती छोटा आहे दत्तधामला जाण्याच्या, आणि दोन्ही बाजूला छान हिरवळ दाट झाडी आहे, हिरवं हिरवं गार आणि मस्त थंड थंड वाटतं इथे खूप. खूप छान हिरवळ हिरवळ दाट झाडी इथे आहे आणि खूप छोटा वन वे. एक गाडी गेली तर एकच गाडी जाते, दुसरी गाडी जायला चान्स नाही आहे. जर गाडी चालू आहे आपली, समोरून दुसरी गाडी आली तर प्रॉब्लेमच होऊ शकतो, पण असं होतच नाही. एक गाडी चालू असताना एकच गाडी इथे, दुसरी गाडी समोरून येत नाही. आणि गिरिजाची चालू आहे तिच्या बाबांबरोबर बडबड.
देवालाच काळजी गाड्यांची.
हो.
वहिनी गिरिजाची चूक गेली का?
मी आल्यापासून आहे ना गिरिजा बाबांकडे होती, पण आता वैतागली, मग आली ती माझ्याकडे बरोबर. मी आधी चल चल म्हणते तेव्हा माझ्याकडे नाही आली, आणि आता आली बघा. गिरू हाय कर, हाय म्हणते बघा. हाय गिरू. हाय. अवतार गिरिजा थोडासा खराब झालाय, पण तरी क्यूट दिसते ना.
झालं का डिस्टन्स कमी?
आणि
5.9च आहे.
5.7.
श्री क्षेत्र दत्तधामवरून निघाल्यानंतर आम्ही आता नाशिकमध्ये चाललोय.
5 पॉईंट ट्रॅफिक लागेल ना पण तिथं.
नाशिकमधून पुढे कुठे चाललोय आपण आता?
हॉस्पिटल.
आता चाललो आम्ही हॉस्पिटलला. हॉस्पिटलला म्हटलं तुम्ही विचार करत असाल अचानक हॉस्पिटलला कशाला चालले, तर बघा तुम्ही व्हिडिओ, कळेल तुम्हाला आम्ही हॉस्पिटलला का चालले ते. Okay, Vakratunda hospital private limited इथे आम्ही आलो आहे. तर ह्या हॉस्पिटलमध्ये श्रुतीची मैत्रीण आहे प्राजक्ता नावाची, ती ॲडमिट होती, तर तिला भेटण्यासाठी आम्ही आलेलो होतो. पण मध्ये ना ती जिथे ॲडमिट होती तिथे आम्हाला काही शूट घेता आली नाही, तर आम्ही बाजूचं शूट घेतलं आणि आम्ही नंतर निघालो.
800 बोलले, हा 2200 रुपये देऊन टाका बस. फायनल तुम्ही त्या हिशोबाने मी देऊन टाकाल बस दुकानात. नाही हो, लगेच घ्यायला तयार, पण मालक तर 10-5 रुपये हवं का नाही? मी पण कमवायला पाहिजे.
तरी इथे रस्त्यावर आहे ना खूप साऱ्या छान छान बावल्या होत्या विकायला. आणि श्रुतीला बाहुली बघितल्यानंतर श्रुतीला काही मोह आवरला नाही आणि श्रुती गिरजासाठी बाहुली घ्यायला गेली. तो खूप महाग महाग होत्या ह्या बाहुल्या. श्रुतीला म्हटले होते थोडा दम काढ, तो देईल आपल्याला स्वस्त. हे बघा ही बाहुली आम्ही घेतली, पण श्रुती कसलं तिला वाटलं तो देतो की नाही, देतो की नाही. श्रुतीने पटकन किंमत फायनल केली आणि श्रुतीने ही बाहुली गिरजासाठी घेतली. तर हे बघा किती छान बाहुली घेतली आहे, मी दाखवते तुम्हाला.
हो, घेता का? 2500 देता का डॉल? 150ला घ्या.
750ला का? आणि हा छोटा बाळावाला?
हा बाळावाळा घेऊन जा ना तुम्ही, ते येणार तुम्हाला 950 रुपयाला.
बरं थांबा, आता मला शूटिंग घेऊ द्या.
हा.
तर या श्रुतीला काही भाव करता येत नाही, पैशांच्या बाबतीत ती मागे पुढे पाहत नाही. पटकन तिने बाहुली सिलेक्ट केली आणि घेऊन टाकली.
घे.
रे बघा ही बाहुली घेतली श्रुतीने घेतली. गिरिजाला का तुला आहे ग?
मला एक.
गिरिजाला नाही घेतली तिने, तिला घेतली कारण गिरिजा गिरूला आहे का?
नाही नाही, गिरूला आहे ग, गिरूला आहे, मला नाही.
आता ती म्हणते गिरूला, तर तिला बाहुल्या खूप आवडते. एक बाहुली आहे ना, छान बाहुली आहे.
मी वाटतं असं नॉर्मल नाही का, नेल दिसतात ते.
त्या बाहुलीची खरेदी केली आम्ही आणि चाललोय आता आम्ही घरी.
आणि नाही का असं म्हणजे एकदम मुली काय करतात, एंगेजमेंटला लावतात तेव्हा.
छान वाटतं.
मस्त आहे ना.
असं म्हणजे तुमचे कसं याच्यामध्ये असतात ना.
आम्ही मधून चाललोय. तर नाशिकमधून निघाल्यानंतर म्हणजे नाशिकमध्येच आम्ही अजून, आणि काईट एनर्जी असं इलेक्ट्रिकल स्कूटीचं दुकान आहे इथे. तर आमची गाडी तिथे तेजसनी लावली रस्त्यावर आणि तो मध्ये दुकानात गेला आहे. त्याच्या डोक्यात आहे काहीतरी प्लॅन, तर तो गेला आहे ओनरशी बोलायला आणि आम्ही बसल्या बसल्या शूटिंग करतो आहे. ते बघा इथे गणपतींचं पण स्टॉल आहे शेजारीच. आम्ही तर आता सिन्नरलाच गणपती बुक करू. तर आता गणपती येतील लवकरच, मग पण बाप्पांचे भरपूर स्टॉल लागलेले आहे.
बघा बरं.
बरं, मी या नंबरला फोन लाव का?
काय रे?
लगेच का? ते गाणे बंद करा, कोणी लावले?
तर चला, अशा प्रकारे आम्ही आता घरी चाललो आहे.
आवाज कमी कर घेऊ.
आम्ही वक्रतुंड हॉस्पिटलला ना श्रुतीची मैत्रीण आहे प्राजक्ता नावाची, ती ॲडमिट होती, तिला भेटायला गेलो होतो. पण तिथलं शूटिंग काही दाखवलं नाही. कसं ती ॲडमिट आहे आणि आपण शूटिंग करत बसायचं बरं नाही वाटत ना. फक्त मी तुम्हाला दाखवलं का आम्ही तिथं गेलो, पण मधलं शूटिंग नाही दाखवलं. तसं ती फ्रँकली पण श्रुती मला म्हणे, मम्मी नको करू शूटिंग, नको करू शूटिंग. मग मी नाही केलं शूटिंग. आणि अशा प्रकारे ना आम्ही दत्तधामचं दर्शन वगैरे घेतलं. मस्त गार्डन मिसळला फोटोशूट केलं. गार्डन मिसळ, ओ सॉरी सॉरी, <laughs>
ए गार्डन मिसळ.
साधना मिसळ.
ते आमचं सिन्नरचं आहे ना गार्डन मिसळ फेमस आहे. आणि आता आम्ही साधना मिसळला गेलो होतो नाशिकला, तर तिथं छान फोटोशूट केलं, मिसळ खाल्ली, बितर नाही खाल्ली. अहो, तुमचा हात करावं, कॅमेऱ्यामध्ये येतोय. हां, मिसळांचा हात दिसत होता.
पप्पांचं ऑफिस आहे मम्मी बरं का आता इथे.
कुठे आता?
इथेच आहे ना पप्पा?
तर आता आम्ही चाललो घरी आणि आज मस्तपैकी फुल टू एन्जॉय केला.
दरवर्षी आपण 15 ऑगस्टला कुठे ना कुठे जात असतो.
हां, ते कसं माहिती का, मी बँकेत होते ना. तुमचा हात खाली करा, कॅमेऱ्यात येतोय. तुमचं डोकं थोडं मागं करा, कॅमेऱ्यात येतोय.
लास्ट टाइम आपण आईंना घ्यायला गेलो होतो.
कुठं?
आई तिकडे नव्हते ते.
इथं.
तर मला ही बाहुली खूप आवडली, मी हिच्यासोबत फोटोशूट केले. आणि इथे आहे हे मिस्टरांचं ऑफिस, तिथनं आम्ही चाललो आहे. हे बघा, हे ऑफिस आहे त्यांचं. तर चला आता आम्ही चाललो आहे घरी आणि मस्त खूप छान वाटलं आज, खूप एन्जॉय झाला. आम्हाला मिसळ नाही खायला भेटली कारण मला उपवास होता. पण तुम्हाला खरं सांगू का, मिसळ खाल्ल्यानंतर सगळे मला म्हणाले, मम्मी तू याच्यापेक्षा भारी उसळ करते. <laughs> जाऊ द्या, मी लवकरच मिसळची रेसिपी करेल आणि तुमच्यासोबत शेअर करेल. तर आजचा व्हिडिओ इथे संपवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, व्हिडिओ टाकायला थोडा उशीर झाला त्याच्याबद्दल सॉरी. Bye bye.